पत्रकार संघाच्या वतीनं आणि Solapur च्या पत्रकारांच्या वतीनं मनापासून स्वागत. सिद्धरामेश्वराच्या नगरीत आपण आलात आणि आपल्याला राष्ट्रपती पुरस्कार देखील जाहीर झालाय. निश्चित आपल्या कामाची दखल गल्लीपासून दिल्लीपर्यंत घेतली जाते. आपण ज्या ज्या ठिकाणी होता आहात तिथं गाजवताय, आणखीन ज्या ठिकाणी जाल तिथं देखील नक्कीच उल्लेखनीय कामगिरी कराल अशी आशा आहे. गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही बघतोय Solapur जिल्हा आपण ढवळून काढलाय. मग ते सांगोल्याचं रात्री 2 वाजता तपासणी असो नाहीतर मग करमाळ्याचे असो, दिवस रात्र एक करून आपण पोलीस ठाण्याला, इथल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सर्वांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करताय. निश्चित आपलं काम कौतुकास्पद आहे. त्याचसोबत आपले Solapur चे पोलीस अधीक्षक atulkulkarni साहेब आणि उपायुक्त प्रीतम यावलकर साहेब देखील आहेत, त्यांचं देखील पत्रकार संघाच्या वतीनं मनापासून स्वागत.
जिल्हा पोलीस दल काय काम करत आहे, म्हणजे विविध फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये. गुन्हे दाखल होणे, गुन्ह्यांचा तपास, गुन्हे शोध करणे, संपत्तीविषयक गुन्ह्यांमध्ये रिकव्हरी कशी होते, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन कशी होते, शरीरविषयक गुन्हे आहेत त्याच्यात सिरियस गुन्हे कोणते आहेत, त्यांचा तपास कसा होतो, चार्जशीट कशा होतात, पुरावे संकलन, कन्व्हिक्शन रेट, डिस्पोजल कसं होतं गुन्ह्यांचं, मुद्देमाल जप्त आहे, वाहनं जप्त आहेत, त्यांचं डिस्पोजल कसं होतं, अर्ज चौकशी, summons warrant, missing, passport, character eviction, म्हणजे पोलिसिंगची जितके पैलू आहेत त्याच्यात ड्रिल, परेड, PT, प्रशासन, आस्थापना, कल्याणविषयक बाबी आमच्या पोलीस कुटुंबियांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या, आर्थिक आणि वित्तीय तपासण्या, त्याच्यानंतर मॉब डिस्पर्स ड्रिल्स आहेत वेगळ्या, राईट कंट्रोल ड्रिल्स आहेत, ॲन्युअल मस्केटरी असते, फायरिंग प्रॅक्टिस आहेत, प्रिपेअर्डनेस आहे आमच्या पोलीस दलाचा, साधनसामुग्री आहे, संपत्ती आहे, नवीन बांधकामं आहेत, जुने बांधकामं आहेत जे निरुपयोगी झालेले आहेत. शासनाचा 7 सूत्री कार्यक्रम सध्या चालू आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला 100 दिवसाचा कृती कार्यक्रम, त्याच्यात आमचा सहभाग आहे. जनतेला देण्यात येणाऱ्या सेवा, लोकसेवा हमी कायदा आहे, माहिती हक्क कायदा आहे, विविध शासनाचे पोर्टल आणि ॲप आहेत आणि विंडोज आहेत, टेक्नॉलॉजीचा वापर आहे, फॉरेन्सिक सायन्स आहे. म्हणजे कोणताच असा अँगल आणि पैलू नाही की ज्याच्यात तपासणी होत नाही, ते सगळं करावं लागतं. त्यामुळे आमचा वेळ भरपूर आणि प्रवास, तुमचा जिल्हा मोठा आहे, ऑलमोस्ट सगळेच आहे, त्यामुळे एका तालुक्यात दुसऱ्या तालुक्यात जायला 2, 2.5, 3 तास लागतात तिथे. त्यामुळे ते सतत चालणारी प्रोसेस आहे, त्याच्यात वेळा मागे पुढे होतात, पण ते करणं आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण ते करतच असतो. हा झाला एक भाग. दुसरं, आपल्यासारख्या सगळ्यांना भेटणे हा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यात पत्रकारांना भेटणे, नागरिकांना भेटणे, महिला आहेत, महिला पोलीस पाटील आहेत, पोलीस पाटील, उद्योजक संघटना आहेत, आमचे सरकारी वकील आहेत, शिक्षक आणि तत्संबंधी जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत, इव्हन राजकीय, सामाजिक, शिक्षण तज्ज्ञ, त्याच्यातले कार्यकर्ते, नेते सगळ्यांना भेटून त्यांच्याकडून एक जिल्हा प्रशासन कसं चालू आहे आणि आम्हाला कुठे सुधारणा करायच्या आहेत, कुठे कमी पडतो, तो एक पॉझिटिव्ह इनपुट मिळतो असं मी मानतो आणि मग त्याच्याद्वारे काही सुधारणा करता येतील त्याही आम्ही करत असतो. त्याच्यानंतर शासनाच्या मान्य मुख्यमंत्री, मान्य DG यांच्याही सूचना असतात. दर आठवड्याला बैठकी चालू आहेत. मुंबई आणि दिल्लीतून दर आठवड्याला नवीन कायद्यांविषयक अंमलबजावणी, तंत्रज्ञान आणि विज्ञानाचा वापर तपासामध्ये करणे, कोर्टामध्ये केसेस चांगल्या प्रकारे कशा चालवायच्या, ई साक्ष म्हणून आहे, ई ट्रेनिंग आहे, नवीन कायद्यांचं ट्रेनिंग आहे, फॉरेन्सिक व्हॅन्सच्या भेटी आहेत, म्हणजे सगळे नवीन कायद्यात जे जे पैलू आले त्याचा आढावा दर आठवड्याला चालू आहे मुंबईला आणि दिल्लीला. त्याची आम्ही कसोशीनं अंमलबजावणी करण्याचा सगळे जिल्हा प्रयत्न करतायत, पाठपुरावा करतायत. आणि नंतर 100 दिवस जेव्हा पूर्ण होतील तर 7 सूत्री अंतर्गत जो काही कार्यक्रम आहे त्याच्यात सगळे प्रशासनाची परीक्षा आणि त्याचं मूल्यमापन सुद्धा आहे. मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती आहे. बाहेरून तज्ज्ञांची मदत घेण्यात येईल आणि सगळ्या खात्यांची वेगवेगळे परीक्षा, म्हणजे त्या त्या खात्यामधून एक एक ऑफिस निवडल्या जाणार आहे Maharashtra त. त्याच्यात सहभागी सगळे झालेले आहेत. मागे जे काही मूल्यमापन झालं तर Maharashtra त म्हणजे 2 जिल्हे होते पोलीसचे, त्याच्यात आमच्या इथं सातारा जिल्हा दुसऱ्या नंबरवर होता. तर अजून आता 50 दिवस झाल्यावर 50 दिवस पुढचे पूर्ण होतील, 100 दिवस होतील एप्रिल शेवटी, आणि मग एक त्याची परीक्षा होईल. तर आम्ही Solapur जिल्हा ग्रामीण पोलीस दलही त्याच्यात सहभागी आहे आणि त्यांचे काही उपक्रम आहेत, SP साहेब त्याच्याबद्दल माहिती देतील. तर हे सुद्धा त्या परीक्षेत चांगल्या मार्कांनी येतील पहिल्या दुसऱ्या नंबरावर अशी मला आशा आहे. कारण आता काही आम्ही नागरिकांशी बोललो, काही टेक्नॉलॉजीचा आहे, काही ॲपचा वापर आहे, तो चांगल्या प्रकारे आहे. राहता राहिला तर तुमचं माहिती देत पाहिजे म्हणून मी जनरल नॉलेजसाठी सांगतो की वर्ष 2024 हे पोलिसिंगसाठी हेक्टिक वर्ष होतं. 2 निवडणुका झाल्या, लोकसभा आणि विधानसभा. कोल्हापूर रेंजमध्ये 5 जिल्ह्यात व्हायलन्स फ्री इलेक्शन झाले, त्याचे आपण सगळे साक्षीदार आहात. वोटिंग आणि काउंटिंग याच्यामध्ये कुठेही मोठी घटना घडली नाही, छोटीसुद्धा नाही घडली. जे काही तुरळक तांत्रिक मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे भंग होते ते झाले. कर्नाटका बॉर्डर आहे, आपल्या जिल्ह्याला लागून आहे, 3 जिल्ह्यांना कर्नाटका बॉर्डर आहे. मीच नोडल ऑफिसर होतो कर्नाटक पोलीससोबत. आपण सिलिंग करून, नाकाबंदी करून त्याही फ्रंटवर शांतता राखण्याचा प्रयत्न केला कर्नाटक पोलिसांच्या मदतीने.
कर्नाटक मधून आपण 10,000 होमगार्डसुद्धा Maharashtra पोलीस दलास मदतीला आणले होते. त्यांना आणणे, नेणे, राहणे, लॉजिस्टिक ट्रेनिंग, कन्नडा भाषा, Marathi भाषा असं सगळं करून 10,000 होमगार्डची मदत आपल्याला कर्नाटकाकडून मिळाली होती. पाचही जिल्ह्यांमध्ये 15,000 बूथ होते आपल्या माहितीसाठी आणि 30,000च्या वर आपल्याला मॅनपॉवर लागले. हे अफाट मॅनपॉवर लागते आपल्या इथे निवडणुकीला. त्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे शांततेत पार पाडण्यासाठी झाला. आपण NCCची मदत घेतली, स्पेशल पोलीस ऑफिसरची मदत घेतली, कुठे फॉरेस्ट गार्ड, एक्साईज, RTO यांची सुद्धा मदत घेतली जिथे जिथे गरज होती. आणि वोटिंग पर्सेंटेज वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले. तर कोल्हापूर Maharashtra त पहिल्या नंबरावर आहे वोटिंगसाठी, आपल्याला माहीत असेल. त्याच्यानंतर सातारा, सांगली आहे. हे इलेक्शन झालं. धार्मिक सण उत्सव सगळे 24मध्ये शांततेत पार पडले. विविध आरक्षण आंदोलनं होती, धार्मिक जातीय आंदोलनं, ती शांततेत पार पडले. यात्रा जत्रा, आपल्या इथची पंढरपूरची यात्रा आहे, कोरेगाव भीमा आहे, सगळ्या मोठ्या यात्रा शांततेत पार पडलेल्या आहेत. VVIP tours खूप झाल्या मागच्या वर्षी, त्या सगळ्या शांततेत सुरक्षित वातावरणात पार पडल्या. आपण अपघातमुक्त वारीचाही संकल्प केला होता, हरितवारीचाही केला होता. अपघातमुक्त आपण सक्सेसफुल झालो आणि वारकऱ्यांचे प्रवास निर्विघ्नपणे झाला. ते माऊलीची कृपा आहे, विठोबा माऊलीची असं मी मानतो. त्याच्यानंतर रेंजमध्ये सगळे मोठे उत्सव म्हणजे तुम्हाला माहीत आहे, भीमाशंकर आहे, अक्कलकोट आहे, पंढरपूर आहे, नंतर तिकडे महालक्ष्मी आहे, शिखर शिंगणापूर आहे, पर्यटनाचे ठिकाण आहेत महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा, लाखोनी लोक येतात शनिवार रविवारी, गाड्याही लाखोनी असतात. त्याचे व्यवस्थापन जितकं शक्य होईल चांगल्या प्रकारे आपण केलेलं आहे. फक्त एक कन्सर्न आम्हाला अपघात आणि फॅटॅलिटी म्हणजे मृत्युमुखी पडणारे, वाढलेले चांगले रस्ते, वाहनं वाढलेली आहेत, चांगली टेक्नॉलॉजी असलेली आणि वेग वाढतो त्याच्यासोबत, तर त्याच्यावर कसं करता येईल याचा आम्ही HSP, RTO, police, स्थानिक रस्ते बांधणारे NHAI, PWD यांच्या मदतीने बराच प्रयत्न करतो आहोत. पण सध्या असं दिसतंय की ग्रामीण भागात जास्त ॲक्सिडेंट होत आहेत आणि लोक मृत्यू पडतायत, विशेषतः टू व्हीलर आणि इतर प्रकारचे वाहन, ट्रॅक्टर सुद्धा आहेत त्याच्यात. याच्यावर आणखी सायंटिफिक माहिती घेणे, संबंधित खात्यांसोबत बैठक घेणे, कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समिती आहे जिल्हा स्तरावर प्रत्येक ठिकाणी, या सगळ्या बांधकाम करणारे, रस्ते बांधकाम करणारे सगळे खाते त्याच्यात येतात आणि याची मॉनिटरिंग दिल्ली मुंबईवरून होतं. याचं एक ऑनलाईन त्याचे मॅपिंगसुद्धा होतं अपघातांचं. तो एक आमच्या काळजीचा विषय नक्कीच आहे. तसं सांगायचं झालं तर कोल्हापूर परिक्षेत्रात शरीरविषयक आणि संपत्तीविषयक गुन्ह्यात घट आहे. आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन मोठ्या प्रमाणात केली, म्हणजे 60,000च्या वर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झाली मागच्या वर्षभरात. त्याची परिणिती शांततेत निवडणुका होण्यात झाली. त्याच्यानंतर NCचे गुन्हे जे आहेत त्याच्यामध्ये जे आवश्यक जिथे प्रतिबंधक कारवाई करायला पाहिजे ती झाली. संपत्तीविषयक गुन्ह्यांमध्ये डिटेक्शन चांगलं व्हावं, रिकव्हरी चांगली व्हावी, आम्ही मुद्देमाल परत करण्याच्या मोठ्या प्रमाणात मोहीम घेतली होती. मोबाईल फोन, वाहनं आणि गुन्ह्यातले चोरी आणि HBT रॉबरीमधले जप्त झालेला मुद्देमाल नागरिकांना परत देणे, ही मोठी मोहीम घेतली पाचही जिल्ह्यात आणि आताही सतत ती चालू आहे. कोर्टाची मान्यता घेणे, सरकारी वकिलांना सांगणे आणि परत करणे, तो एक मुद्दा आहे. महिलांविषयक आणि मायनर मुलामुलींविषयक जे गुन्हे आहेत, जे पॉक्सो आणि पॉक्सोमध्ये आणि JJ ॲक्टमध्ये आणि BNSमध्ये आहे, याच्यातही घट आहे एवढंच मी सांगू शकतो. काही ठिकाणी वेगळ्या प्रकारचे गुन्हे घडत आहेत, काही कौटुंबिक ओळखीतून आणि गैरफायदा घेऊन ओळखीचा असे मोठ्या प्रमाणात गुन्हे आहेत पॉक्सोमध्ये आणि BNSमध्ये, महिलांविषयक, मुलींविषयक. आम्ही त्याच्याबद्दलही सचेत करण्याचा प्रयत्न करतोय. मुलामुलींना शाळा कॉलेजमध्ये जाऊन लेक्चर देणे, निर्भया पथकद्वारे काउन्सिलिंग करणे, भेटी देणे हे उपक्रम सतत चालू आहेत. रिकव्हरीचं पर्सेंटेज अजून वाढेल हे आम्ही प्रयत्न करतोय चोरी मालमत्ताविषयक गुन्ह्यांमध्ये. त्याच्यासाठी प्रबोधन, ट्रेनिंग आमच्या तपासी अंमलदारांचं, कर्मचाऱ्यांचं सतत चालू आहे. एकंदरीत त्यामुळे साधारण परिस्थिती नियंत्रणात आहे, कायदा सुव्यवस्थाही सध्या शांत आहे आणि पुढेही येणारे सण उत्सव आहेत. रमजान महिना चालू आहे, रमजान ईद आहे, गुढीपाडवा आहे, त्याच्यानंतर रामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती हे सण त्योहार आहेत. त्याच्यासाठी आमची तयारी चालू आहे. आम्ही जिवंत डेमो आणि प्रात्यक्षिक घेतलेले आहेत. लाठी gas, helmet, tear gas, gas gun हे सगळं कसं घालावं, राईट गिअर कसं घालावं, SDPO PI कर्मचाऱ्यांसोबत त्याचे आम्ही प्रात्यक्षिकसुद्धा घेतलेले आहेत सगळ्या जिल्ह्यांमध्ये. एवढंच मला सांगायचं होतं. आपलं सहकार्य सतत कायम राहावं. आपणही विधायक सूचना आमच्या अधिकाऱ्यांना, SPंना कराव्यात, ते आम्ही अंमलात आणू. याच्यानंतरचे काही मुद्दे SP सांगतील.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा 10,100 रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.